आषाढी वारीसाठी सोलापूर विभागातून भाविकांसाठी मध्य रेल्वे 3 अतिरिक्त गाड्यांची सेवा देणार असल्याची माहिती रेल्वे विभागाने दिली आहे.
पंढरपूर येथील येत्या आषाढी मेळाव्यासाठी सोलापूर विभागातून भाविकांकरता मध्य रेल्वेनं 3 अतिरिक्त गाड्या चालवणार असल्याचं घोषित केलं आहे. पंढरपूर इथल्या आषाढी एकादशीला येणाऱ्या यात्रेकरूंना सोलापूर विभागातील स्थानकांवरून प्रवास करण्यासाठी मध्य रेल्वे 3 अतिरिक्त गाड्या चालवणार आहे. ट्रेन क्रमांक 01413 ही दिनांक 8 जुलैपासून सकाळी 7 वाजता पुण्याहून निघेल आणि त्याच दिवशी दुपारी 12:30 वाजता मिरज येथे पोहोचेल. गाडी क्रमांक 01213 वन वे स्पेशल मिरजहून दिनांक 8 जुलै रोजी 12 वाजून 55 मिनिटांनी निघेल आणि नागपूरला दुसऱ्या दिवशी 12 वाजून 25 मिनिटांनी पोहोचेल. तसंच गाडी क्रमांक 01409 ही वन वे अनारक्षित स्पेशल मिरजला दिनांक 6 जुलै रोजी सकाळी 9:30 वाजता सुटेल आणि त्याच दिवशी 7 वाजून 20 मिनिटांनी लातूरला पोहोचेल. विशेष गाड्यांच्या तपशीलवार वेळा आणि थांब्यांकरता www.enquiry.indianrail.gov.in ला भेट द्यावी असंही मध्य रेल्वेच्या प्रसिद्धीपत्रकात जारी करण्यात आलं आहे.